हाय मामांनो मावशांनो, शिवन्याने लावली टिकली मोठी झार. भूक लागली लय आता. किरण दिदी करती तुकडे, बघू मग कशी करती तुकडे. किरण दिदी काय करती? हो का, तुकडे करती.
हाय मामांना मावशांना, हो का सकाळ धरून आता काय अजून स्वयंपाक बिपाक काहीच नाही केला, कोणच नाही जेवलं सकाळ धरून. सकाळी चहा प्यायला त्याच्यावरच आहेत सगळे. तुकडं करते मग, रात्रीच्या भाकरी होत्या मम्मीने केलेल्या, मग त्याचाच तुकडं करते आता.
मम्मीला बी भूक लागली.
औ.
हा, बाजाराला येते का माझ्या संग?
हाय मामा.
कुठं?
जायचं का बाजारला? काय नाही बाजार घरात.
कुठं? श्रीगोंद्याला का कुठं?
इकडं कर की.
नमस्कार भावा बहिणींनो, पाणी कुणी सांडलंय ग इथं एवढं?
अग काय माहित.
काय माहित अगं, पाणी ते रात्री धरूनच आहे.
तिला पण सांगितलेलं आहे.
कस काय काय माहित हो, तिकडून एवढं पाणी.
हाय मामांनो मावशांनो.
हं.
हाय.
शिवन्याने भल्या मोठ्या दोन टिकल्या लावल्यात.
मला बी लावली.
मामानं मावशानं किरण दिदी कशी तुकडं करते सांगा कमेंट करून.
आणि जर चांगले असले ना मग पण कमेंट करा.
हम्म.
शिवण्याने झाडून काढलं काय? हांड्यातलं पाणी सांडलं होतं काय?
हा. नाही.
मग
काय माहित अगं सकाळी.
एखाद्या वेळेला तो हांडाच गळतोय असं वाटतंय, कारण दुसरा हांडा घेतलाय.
तसंच असल मग.
हं.
मिशा फिच्याने नांगी हल्ली का हांड्याला? गळतोय का खाली हांडा ते?
काय माहित तो हांडा भरत नव्हतं पाणी, ते हांडा ठेवलेला.
काय माहित, पण तिथूनच पाणी येतंय.
शिवण्या, ती हे घेऊन ये, हांडा मांडायचा कोंडा घेऊन ये. इथं मांडू हांडा आपण. ती गोल नाही का, ती घेऊन ये जा, पळ लवकर. लाईट नाही सकाळ धरणं, मोबाईल चार्जिंग नाही, पाणी नाही प्यायचं भरलेलं. बाजारला जावं म्हणती, पण काय झालंय भावा बहिणीनं, पाऊस येतोय ना.
श्रीगोंद्याला जायचं का कुठं?
इकडं तुम्ही शाळेत होता तिकडं.
मांडवगण.
श्रीगोंदा 17 किलोमीटर आहे, मांडवण किती किलोमीटर आहे?
ते काय काय माहिती, तेवढंच आहे वाटतं. पण आज बाजार आहे ना तिथला.
आता मंडई भरून की आज श्रीगोंद्याला.
कवा जावं एवढ्या लांब, माझं कापत्यात हातपाय थरथर.
ती पीठ भिजल तिथून उचल मग ती. ही नाही ग, एवढं ती लोखंडाची नाही होती, आपण डेरा मांडत होती.
नाही ती नाही, पीठ नाही भेटणार.
हं?
डेरा मांडत नाही होती तर रेक पडली आहे ती.
तिथं आहे, तो तिथं आहे.
ती आणि इकडं. पाया फिया पडल. रे तिकडं रेक आहे ना, आणि तिथं आहे जा.
काय ग मम्मी, काय काय हाय? कसलं हाय? मम्मी, कसलं हे?
हा अगं, इकडं रेक नाही वय, रेक नाही वय, तिथं उभा केलं भांड्याचं रेक, जुनं रेक आपलं. अगं भांडी लावतो ती रेक जास्वंदीच्या
कोथिंबीर आहे का अपूर्वा?
कोथिंबीर बघावं लागल.
झाडापाशी नाही वय, आणि तिथं नाही वय डेरा मांडायचं ती मांडणी.
घरात बघ असली तर, घरात नसली तर उपटून आण थोडी.
मिरच्या नाही त्या हिरव्या, बाजार नाही काय घरात.
काहीच नाही मम्मी.
मीठ टाकलं का?
हा.
मला तर चलू सुद्धा वाटेना, म्हणजे त्या बाजारात कवा हिंडावं.
असं घे ना. कोथिंबीर आण, कोथिंबीर.
राहून दे आता कोथमीर आणि फिटमीर.
मामांनो मावशांनो, करते किरण दिदी आता तुकडे. तीच खायचे. घरात काय बाजार नाही. पीठ आहे गव्हाचं, ती बाजरीचं, पण थोडंच आहे.
आण आण ती मांडणी.
वेल चढला होता ती गणवेशचा वेल चढला होता.
हा हा ठेव, हो तिथं ठेव, हो तिथं ठेव, खाली हो तिथं ठेव, हा, ठेव तिथं. अय अपूर्वा, अयो पाणी किती हो, ते हांड्यात गळतोय का काय?
हा.
ते दिसते.
किती पाणी आहे
लय पाणी होतं, गच भरून आणलेलं.
गेलं गळून ते काय तीच.
आणि आपण इतकं पिलो पण नाही पाणी.
ओक ओक ओके मम्मी.
हा.
गळतोय.
गळतोय नाही, गळत नाही.
ओय, गळतोय की.
गळत नाही.
गळतोय आता, होक होक टिपका पडलाय.
गळतोय की.
अगं, इकडे ये. ओके, तवलीतलं पाणी सांडलंय.
नाही.
मग शिवण्याने कार्यक्रम केला काय तवलीतलं पाणी?
हो, गळतोय हंडा.
ए बाई.
तवली गळती का काय?
तवली तर पाणी नाही.
ते तवलीत पाणी नको ठेवू, त्याला भोक्स पडतात पाण्याने.
तो गळतोय हंडा.
हांडाच गळतोय तो.
हा मम्मी, तिथं हांडा ठेवलं ना, त्या तवलीतलं पाणी असं सांडलं असून काय नाही तरी मग असं गळा गळा असं गेलं असन त्या हांड्याला ते पाणी लागलं मग.
तवलीत पाणीच नव्हतं. मम्मी हो, तवलीत पाणीच नव्हतं.
होत, अर्ध भरलेलं होत ती. अगं मम्मी, त्याला भोक्षे पडलेले असते ना.
शिवण्या, आपल्याला ताट आणलं.
किती आणू?
प्लेट आण.
किती? 5.
हा.
मम्मी, तुला मोठी परत आणू ना?
एवढी बघितलं का?
अगं, मोठी म्हणजे एवढी नाही.
तू जेवढे देशील तेवढ्यात खाईन मी.
प्लेट आण बारकाल्या. प्लेट आण, आपण पोहे खात होतो ना, तसले प्लेट आण.
अपूर्व दे, आपलं शिवण्या दिल तेवढे परत खाईन मी. चमच्यान चमचे.
झालं का?
हा, होतंय, थांब.
चांगलं हॅलो.
मामानं मावशांना सकाळ धरणं कुणी काय नाही खाल्लं अजून, सगळे भुक्यातल्यात.
पियाने केल्यात बाजरीच्या भाकरीचा तुकडा. रात्री केलेला स्वयंपाक तसाच पडला होता ना. काय रात्री मी पण नाही जेवली एवढी.
शिवण्या कुठं आहे? आली का नाही अजून?
शिवण्या, चल.
चमचे कायला आणले?
मीच आणायला सांगितलं होतं तिला चमचा.
इकडं.
ह्याच्यात मम्मीला, ह्याच्यात मला,
मला आणायची का मोठी?
ह्याच्यात ह्या दोघींना.
दे इकडं चल.
ह्याच्यात मम्मीला, हो का, मम्मीला आणली मोठी परात.
जाऊन दे, मी ह्याच्यात घेते.
कशात घे.
ए बाई, त्याच्यात नको मला.
मग काय देऊ?
त्याच्यात जास्त पुरत नाही.
पुरत नाही.
मम्मीला दी, मम्मीला ताट भरून दे ताट.
ताट भरून. काय काय टाकलं तुकड्यात?
काय नाही, फक्त थोडी मिरची होती आपली, म्हणजे आणलेली थोडी मिरची, हिरवी मिरची तीच टाकली
मिरची कांदा, मिरची कांदा आणि भाकर.
हम्म.
आणि दोन बारकाले कांदे नव्हते का ते टाकले.
हम्म.
कांदे बी संपले अगं.
किती वाजलेत? मी इथेच जाऊन बरं श्रीगोंद्यावर.
धरे आपण.
नाही तर उरकून घ्या. येते मी ना अपूर्वा जाऊ काय नाही. हा का तू येते?
हिला नको. हा हिला नी,
होय.
येते ना, येते मी.
हिला नी मम्मी,
अगं मला चलू वाटाना ग, थरथर करते तर मला असं चलायला लागलं की हातपाय गळाटल्यावान झालं.
हिला नी.
जाऊ का आम्ही दोघी?
नको बाया, तुम्ही दोघे कशाला.
मामा मावशांनो जेवाया.
मामांना मावशांना जेवायला या. तुकडे लय भारी झाले.
धर मम्मी
मला इतकं दिलं ते.
खा.
तर मी तुम्हाला आहे ना माझं उरकते जाते, बाजार हे घेऊन येते खायला.
चांगले झालेत का तुकडे?
खाल्लेच नाही मी.
मामांना मावशांना सगळ्यांनी या तुकडे खायला
लय छान झालेत.
आणि कमेंट करून सांगा कसे झाले ते.
त्यांनी खाल्लं काय?
अगं पण बघितलेत ना.
बाय.
बाय मामांनो, मावशांनो.
बाय.